जय सियाराम. मी राहुल मौले आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहेत वसुंधरा पायीदिंडी 2025 मध्ये. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून वसुंधरा पायीदिंडी निघाली आहे. रामानंद संप्रदायाच्या उत्तर महाराष्ट्र उपपीठ नाशिक रामसेज येथून दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी. आज दिनांक 1 ऑक्टोबर 2025 वसुंधरा पायीदिंडीचा तिसरा दिवस. वसुंधरा पायीदिंडी या नावामध्ये त्याचा सुंदर असा भावार्थ दडलेला आहे. आजच्या काळामध्ये पर्यावरण संकट, प्रदूषण, वृक्षतोड, पाणी टंचाई या समस्या गंभीर होत आहेत. वसुंधरा म्हणजे पृथ्वी आणि या वसुंधरेचे संवर्धन करणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. धरती मातेच्या चरणी नतमस्तक होऊन चला तर मग आज पाहूया वसुंधरा पायीदिंडीचे पहिले सत्र.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
पक्ष्यांच्या किलबिलाटासह फुलांचा सुगंध घेत निसर्गाच्या सुंदर सकाळची मुक्कामाच्या ठिकाणी काकड आरतीने सुरुवात झाली. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते वेदसंपन्न पुरोहितांद्वारे षोडशोपचार पद्धतीने पूजन संपन्न झाले आणि त्यानंतर धूपारती संपन्न झाली.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
यात्रिकींचा चहापान झाल्यानंतर जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुका सुंदर व मनमोहक फुलांनी सजवलेल्या रथामध्ये विराजमान करण्यात आल्या व दिंडी पुढील प्रवासासाठी मार्गस्थ झाली.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
रात्रीची विश्रांती घेऊन नवीन उमेदीने यात्रिकी दिंडीमध्ये चालू असलेल्या गजराच्या तालावर मार्गक्रमण करत आहेत. यात्रिकी दोन दोनच्या रांगेमध्ये अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पर्यावरण रक्षणाचा संदेश घेऊन चालत आहे. वसुंधरा पायीदिंडीचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे वसुंधरेच्या सन्मानासाठी व रक्षणासाठी जनजागृती करणे हा आहे. तोच उद्देश घेऊन यात्रिकी वेगवेगळ्या प्रकारची जनजागृती फलक सोबत घेऊन चालतानाचे दृश्य अतिशय नयनरम्य वाटत आहे.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
काही अंतर चालल्यानंतर विठू माऊली हॉटेल, माळेगाव MIDC या ठिकाणी रथाजवळ जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांकडून पंचोपचारे पूजन संपन्न झाले. त्यानंतर शिस्तबद्ध पद्धतीने अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. या अल्पोपहाराचे श्री गणेश त्रिंबक आव्हाड यांनी अन्नदान केले. सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान. या युक्तीप्रमाणे आजच्या अन्नदात्यांनी पुण्याचे काम केल्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
पर्यावरणाचा ऱ्हास म्हणजे नैसर्गिक संसाधनांचा गैरवापर, प्रदूषण आणि जैवविविधतेमध्ये घट यामुळे नैसर्गिक परिसंस्थांचे होणारे नुकसान, जंगलतोड, औद्योगिक वाढ, प्रदूषण आणि नैसर्गिक संसाधनांचा अतिवापर ही या ऱ्हासाची प्रमुख कारणे आहेत. त्यामुळे हवामान बदल, दुष्काळ, पूर यांसारख्या नैसर्गिक आपत्ती निर्माण होतात. त्याचे गंभीर परिणाम मानवी आरोग्यावर व जीवनशैलीवर होतात. यावर मात करण्यासाठी कमी वापरणे, पुनर्वापर करणे, झाडे लावणे, पर्यावरणपूरक जीवनशैली अंगीकारणे आवश्यक आहेत. पर्यावरणाच्या ऱ्हासामुळे आरोग्याच्या समस्या, नैसर्गिक आपत्त्या, जैवविविधतेत घट, आर्थिक नुकसान अशा प्रकारचे परिणामांना सामोरे जावे लागत आहेत. त्यासाठी जनजागृती करणे काळाची गरज आहे.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
मजल दर मजल करत आता दिंडी पोचली आहेत समर्थ कृपा मंगल कार्यालय सिन्नर येथे. या ठिकाणी पोचल्यानंतर जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते वेदसंपन्न पुरोहितांद्वारे षोडशोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
अन्नदाते श्री निलेश छबू दराडे यांच्यामार्फत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यात्रिकी यांनी अतिशय सुंदर आणि शिस्तबद्ध पद्धतीने महाप्रसादाचा लाभ घेतला. आजच्या या अन्नदानाची सेवा करणाऱ्या अन्नदात्याचे कौतुक करावे तेवढे कमीच आहेत.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून सुरू असलेली वसुंधरा पायदिंडी या दिंडीमध्ये वृक्षारोपण हा उपक्रम राबवण्यात आला. समर्थ कृपा मंगल कार्यालय येथे दुपारी 2 वाजता 4 झाडे लागवड करण्यात आली. वृक्ष लागवड करणे काळाची गरज आहे, कारण वाढत्या औद्योगिकरणामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत असून तापमान वाढ होत आहे. वृक्ष हवेतील कार्बन डायऑक्साईड शोधून ऑक्सिजन वाढवतात, पर्यावरणाचे रक्षण करतात आणि भविष्यासाठी शुद्ध हवा देतात. हीच गरज लक्षात घेऊन जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून येथे वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
जय सियाराम. अशा प्रकारे आपण बघितला आता वसुंधरा पायदिंडीच्या पहिल्या सत्राचा प्रवास. चला तर मग पुन्हा भेटूया वसुंधरा पायदिंडीतील दुसऱ्या सत्रामध्ये. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.